विशेष पोलीस महानिरीक्षक श्री जयंत नाईकनवरे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावं अशी विनंती करतो. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री पवन बनसोड साहेब यांनाही विनंती करतो की आपण मंचावर स्थानापन्न व्हावं. सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पंकज अतुलकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व समाज बांधवांचे, समाज धुरीणांचे, पत्रकारांचे, पोलीस पाटलांचे आणि विविध सामाजिक संघटनांचे, विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे मी प्राध्यापक संजय चव्हाण, शांतता समितीचा सदस्य या नात्याने नेहमीच आपलं स्वागत करतो.
जनतेचा जो विश्वास पोलीस प्रशासनावर होता, अधिकाऱ्यांवर होता, त्या जनता नक्कीच राहणार आणि आज पोलीस विभागाने हा विश्वास त्या ठिकाणी गमावलेला आहे, आरोपीला अटक केलेली आहे.
याही वेळेला आपल्या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला माहिती असेल की आजच्या सभेचं औचित्य काय आहे, तर समाज माध्यम ही मने जोडणारी असावी, परंतु दुर्दैवाने काही वेळेला ज्यांनी आपला धर्म किंवा आपलं जात मनात न ठेवता डोक्यात उतरवलेली असते, अशी व्यक्ती ही समाज माध्यमाच्या माध्यमातून मन जोडण्यापेक्षा मन दूषित करण्याची, कलुषित करण्याचा प्रयत्न करीत असते.
MIM अध्यक्ष सय्यद सिद्दीक सदेर मोहम्मद.
त्यांनी अनेकांच्या धार्मिक भावना दुखावतात, जातीय सलोखा संपण्याचा मार्गावर येतो. असाच एक प्रकार दिवाळीच्या वेळेस घडला होता आणि तेव्हा आपल्या मुस्लिम बांधवांच्या धार्मिक भावना तीव्र झाल्या होत्या, परंतु मुस्लिम बांधवांनी मनाचा मोठेपणा दाखवत त्या भावना रस्त्यावर न उफाळू देता शांततामय मार्गाने सभा घेऊन त्या भावना आपल्या त्यांनी प्रकट केल्या. आणि आपले IG साहेब यांनी आवाहन केलं होतं की 15 दिवसाच्या आत त्या व्यक्तीला आम्ही शोधून काढू, दोषीला आम्ही अटक करू, आपण शांतता ठेवा. आणि असं केल्यानंतर मी आपल्याला सदिच्छा भेट देईन आणि तो शब्द पाहण्यासाठी, आपलं अभिनंदन करण्यासाठी, आपलं कौतुक करण्यासाठी आज IG साहेब, SP साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. आपण सर्वांच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो.
अधिकारी, सर्व सन्माननीय सदस्य इथे आणि बंधू भगिनी, विषय आता असा आहे की आपल्याला नमाजाची वेळ आहे, नंतर परत मग वेळ लागेल. मी लक्षात माझ्या आला नाही, नाही थोडा अगोदरच आलो असतो, तर त्यामुळं मग बाकीच्या कुठल्या फॉर्मॅलिटी न करता आपण मेन विषयाकडेच वळावं म्हणून मी सुरू करतो. पहिल्यांदा तर हे एक आपलं धन्यवाद देण्याकरता सर्व कम्युनिटीना, सर्व नागरिकांना आणि पोलिसांना चांगलं सहकार्य केल्याबद्दल. मी त्यावेळी सांगितलं होतं की मला पुसदला यायचं आहे आणि पुसदला येऊन सर्वांशी मला एकदा मला काय म्हणायचं आहे हे थोडक्यात सांगायचं आहे.
आपण बघतो आहे की आपल्या आसपास ज्या काही घटना घडतात त्या घटना घडल्यानंतर पहिल्यांदा परिस्थिती अशी होती की समाजामध्ये की काही चांगले लोक आहेत, ज्यांचं वजन आहे समाजामध्ये, ज्यांचं लोक ऐकतात, अशा लोकांच्याकडे आपण वळायचो आणि ते मग आपल्या आपापल्या लोकांना सांगायचे की बाबा आपल्याला अमन शांतता आपल्याला ठेवली पाहिजे, म्हणून त्यांच्याकडून आपण काम करून घ्यायचो. आता बरेच गेले काही वर्ष आपण बघत असाल तर सगळं बदल होत चाललेला आहे आणि हे यंग जनरेशन जे आहे त्यांच्यामध्ये आणि ओल्ड जनरेशनमध्ये हा थोडासा गॅप निर्माण झालेला आहे असं आपल्याला वाटतं की पहिल्यांदा जेवढे काही रिस्पेक्ट आपलं ठेवायचे तितका रिस्पेक्ट आता ठेवत नाही, किंवा जरी ठेवला तरी त्याप्रमाणे वागतीलच याची काही खात्री राहिलेली नाही. अशी एक हा जो गॅप होता समाजामध्ये की बुजुर्गांचं पटकन ऐकायचे, ते आपल्याला जर नाराज झालं तर काय होईल असं त्यांना काळजी वाटायची, तसं तर कोणाला वाटत नाही. त्याबरोबरच पॉलिटिकल गोष्टी काय काय बऱ्याचशा होतात, काही लोकांच्याकडून काही वेळा निश्चित केली जाते आणि तो एक मार्ग होता, तो मार्ग पण बऱ्यापैकी बंद होत चाललेला आहे. प्रत्येक वेळेला तुम्हाला जाणवेल की काही झालं की फ्रंटला पोलीस हा उभा असतो, कारण शेवटी काय आहे की कायदा सुव्यवस्था राखणं काही करून हे आपलं काम आहे. त्यामुळे मला परत आपणा सर्वांना एकदा याची सर्वांना माहितीच आहे, परंतु एक जाणीव करून द्यायची आहे की पोलिसाला काही कुठला धर्म नाही, पोलिसाला कुठलं पॉलिटिकल लिनिंग नाही, पोलिसाला कुठल्याही प्रकारचा असं बायस व्हायचं काही कारण नाही. आपल्याला राज्यघटना दिलेली आहे, राज्यघटनेमध्ये जे काही दिले त्यानंतर कायदे कानून दिलेले आहेत आणि कायदे कानूननुसार सर्व समानता म्हणजे आपलं स्वातंत्र्य, समता, बंधुभाव या तीन गोष्टीवरती आपण काम करतो. त्यामुळं पोलीस विभाग हा काही जरी कुणी म्हटलं, किती काही जरी तुम्हाला सांगितलं तरी कायद्यानुसार, राज्यघटनेनुसार आणि नुसार बांधील आहे की सेक्युलरिझम ठेवण्याकरता. इथं कायद्याचं राज्य आहे, सर्व कायद्यापुढे सगळे समान आहे आणि त्यानुसार कारवाई करणं हे अपेक्षित आहे, अभिप्रेत आहे. आणि आपले जे काही फोरफादर आहेत ज्यांनी ही राज्यघटना आपल्याला दिलेली आहे त्याचं रक्षण करण्याकरता फोरफ्रंटला पोलीस नेहमी असतात. माझं आपल्याला हे सांगणं आहे की जर कोणी, कसं होतं की एक सायकोलॉजीमध्ये, एक मानसशास्त्रामध्ये एक असं म्हटलं जातं की एक स्टिम्युलस आणि रिस्पॉन्स, म्हणजे काहीतरी कोणी उद्युक्त केलं आणि त्याच्यावरती रिॲक्शन, ह्या दोन गोष्टी होत असतात. तुम्ही कोणाला तरी काहीतरी बोलला की तो तिकडे काहीतरी बोलणार, याच्यामध्ये एक पॉज असतो. पॉज, तो पॉज किती मोठा असावा हे प्रत्येकाचं ठरलेलं असतं. कधी कधी कुणीतरी तुम्हाला काहीतरी बोललं की तुम्ही लगेच त्याला काही रिॲक्ट करत नाही, काय बोललेलं आहे, काय परिणाम होईल, थांबता थोडंसं आणि मग बोलता. तसं ह्या सोशल मीडियामध्ये आपलं झालेलं आहे की कुणीतरी काहीतरी करतं आणि तो त्यानंतर रिॲक्शन उमटल्या उमटल्या कधी कधी पोलिसांचे हात बांधलेले असतात की काहीच कळत नाही. हे पूर्ण पूर्ण भारतभर किंवा जगभर हे सगळं याचं चालू असतं. एक कोणाच्या हातामध्ये तुमच्या हातात वस्तू दिलेली आहे, त्या वस्तूमध्ये तुम्ही काहीतरी टाकलं की हे पूर्ण जगभर होतं. आता त्याच्यामुळं बघितल्या बघितल्या आपण त्याच्यावरती रिॲक्शन दिली, हा मधला जो पॉज आहे थोडा थांबायचा. हा पॉज थोडा मोठा जर गेला तर त्या काळामध्ये आम्हाला शोधून काढता येते की काय नक्की झालेलं आहे. आपल्याला भावना सगळ्यांच्या सेमच आहेत, आपले आदर्श स्थानं जे आहेत, आपली श्रद्धास्थानं सगळ्यांची सेम आहेत. त्याच्याबद्दल कोणी काय बोललं की साहजिकपणे आपल्याला वाईट वाटणार, साहजिकपणे राग येणार. परंतु आता त्याच्यामध्ये पोलिसांच्या माध्यमातून ज्यावेळी आपण जातो त्यावेळेला आम्हाला ते शोधून काढायला किंवा बघायला थोडा वेळ लागतो. तो वेळ जर आम्हाला आपण दिला तर मात्र कुठलीही मोठी घटना होत नाही. मी आता इथे गेली वर्षभर मी बघतो आहे की गावागावामध्ये अशा काही घटना होतात. मागं असं एक घटना झाली होती वाशिममध्ये की कुणीतरी असं एक पोस्ट टाकली आणि त्याच्यावरती लगेच आज इकडे, उद्या तिकडे, परवा तिकडे असे 3-4 गावामध्ये बंद झाले. आणि पण ज्या कम्युनिटीच्या लोकांनी पोस्ट वरती कंप्लेंट केली होती त्याच कम्युनिटीमधला एक माणूस त्यात निघाला. मी त्यांनी दुसऱ्याचं नाव घेऊन त्यांना केवळ त्याला दुसऱ्या एका माणसाला त्याला फेस करायचं होतं म्हणून त्यांनी ते टाकलं. आता ते पकडल्यानंतर तो सगळं सावध झाला, सगळं त्याला हे करून झालं. अकोल्यामध्ये जर दंगल झाली त्यानंतर आपल्याला कळालं की ज्या माणसाच्या नावाने दंगल झाली तो माणूस मध्य प्रदेशामध्ये होता आणि दंगल झाली त्याच्यामध्ये एक माणूस गेला, त्याच्यामध्ये लोकांचं जाळपोळ झाली, हे झालं ते झालं. आणि मग आपल्याला असं वाटतं की ज्याने कोणी ते व्हायरल केला मेसेज तोच त्याच्यामध्ये नंतर आरोपी झाला. मग तो आरोपी झाल्यानंतर तो सांगतो सगळं. मग आम्ही जेव्हा शोधून काढला तर तो त्याच कम्युनिटीमधला निघाला. म्हणजे असं होतं की नंतर आपण त्याच्यावरती काहीतरी किती आपण हे केलं तरी ती जे झालेलं डॅमेज आहे ते काही परत भरून येत नाही. त्यामुळं माझी सर्वात प्रथम सर्वांना एक विनंती आहे की आपण पोलिसांच्या वरती विश्वास दाखवायला पाहिजे.
विश्वास दाखवला पाहिजे. म्हणून त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की बाकी तुम्हाला जरी काही खात्री नसेल तर मला खात्री आहे, गेली 30-31 वर्षाचा माझा अनुभव आहे की पोलिसांच्या मनात आणलं आणि काय झालेलं आहे त्याचा छडा आपण लावणार, शोधून काढणार. फक्त तो जो वेळ आहे, आता कसं झालेलं आहे, ह्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, त्या मल्टीनॅशनल कंपन्यामध्ये त्यांच्याकडे काही रूल ठरलेले आहेत, त्यानुसार अर्ज करायचा, म्हणजे अर्ज केल्यानंतर त्यांना ते दाखवायचं, त्याचं बसतं का, मग ते तिकडून आपला रिस्पॉन्स देणार. रिस्पॉन्स दिल्यानंतर आपल्याला मग तो जो माणूस त्याने टाकलेला असतो तो पळून गेलेला असतो किंवा दुसऱ्याच्या नावाने टाकलेला असतो, काहीतरी खोटं नाव असतं, मग त्याचा IPR काढा, त्याचं ते कुठे लोकेशन आहे ते काढा, त्याच्या मागं लोक लावा, आणि हा निश्चित करणारा माणूस असतो, तो काय पटकन तुम्हाला सापडत नाही. परंतु आपण जाऊन आपण कुठून आलेलो, ते उल्हासनगरपर्यंत आम्ही गेलो, म्हणजे मागे लागून मात्र आणणार करणार. फक्त एवढंच आहे की ह्या ज्या काही पोस्ट आहे त्या पोस्ट आहे अतिशय आपल्याला वाईट वाटतं, आपल्या भावना दुखवतात, पटकन हे होतं आणि रिएक्शन आपण करून बसतो. पण त्यानंतर ज्या कोणी रिएक्शन दिली, कुणी काय केलं, त्याच्यामुळे बाकीच्या काही गोष्टी ज्या समाजामध्ये घडल्या त्या काही आपण परत आणू शकत नाही, जे डॅमेज झालेलं आहे ते कंट्रोल होऊ शकत नाही. त्यामुळं पहिली गोष्ट तर ही आहे की पोलिसांच्या वरती तुम्ही किंवा की बाबा हे सिन्सिअरली काम करणार आणि याला वेळ लागतो एवढा, परंतु त्या माणसाला शोधून काढणार, त्याला तुम्ही त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणार, त्याला अटक करणार, त्याच्यावरती आपण योग्य ती कारवाई करणार. तर हा पहिला मुद्दा आहे, हा मला सांगायचा आहे. दुसरा मुद्दा मला तुम्हाला हे सांगायचा आहे की हा जो आपली मुलं आणि आपल्यामध्ये हा जो काही गॅप निर्माण झालेला आहे, हा गॅप निर्माण झालेला आहे, तर ह्या गॅपला कसं आपलं भरता येईल हे आपण बघितलं पाहिजे. आता मी ज्या ज्या वेळेला मी कुठे पोलीस स्टेशनला व्हिजिटला जातो, कुठे जातो, त्यावेळी कुठे जात नाही दुसरीकडे, मी शाळेमध्ये जातो, मी कॉलेजामध्ये जातो आणि तिथे जाऊन त्या मुलांना बोलवतो आणि मुलांना बोलवून त्यांना मी प्रश्न विचारतो. मी काही त्यांना लेक्चर वगैरे देत नाही, त्यांना मी प्रश्न विचारतो, त्यांचे काही प्रश्न असतील ना त्याचे प्रश्नोत्तर, आणि मग एकदा प्रश्न उत्तर सुरू झाली की आपल्याला कळतं की त्यांच्या मनात काय चाललंय, विद्यार्थ्यांना काय पाहिजे, करिअरबद्दल काय त्यांचे विचार आहे, समाजाबद्दल काय विचार आहे, सोसायटीबद्दल काय विचार आहे, देशाबद्दल काय विचार आहे, ते सांगतात. ते जे काय वाचतात ते सांगतात. मग त्याचं आपण निराकरण जर केलं तर त्याच्या मनातून तो विषय जो आहे तो निघून जातो की आपल्या शेजारी राहणारा माणूस आहे, या माणसावरती आपल्याला जवळचा तो आपल्या आहे, त्याच्याबरोबर वाद घालण्यामध्ये आणि करण्यामध्ये काही अर्थ नाही. त्यानंतर काही लोक त्याच्यावरती नेहमी बॉम्बार्डिंग करतात. तर तुम्ही बघा, सतत कोण नाही कोण व्हिडिओ बघत असतं, सतत कोण नाही कोण काहीतरी कुणाला फॉलो करत असतं, सतत कोणतरी त्याच्यावरती एका कोपऱ्यात कुठेतरी देशातल्या बसून माणूस तो तिकडून तुमच्यावरती बोंबार्डिंग करत असतो आणि सांगत असतो. आणि मग ते सांगितलं, त्याचं ते ऐकलं, त्यांनी काय म्हटलेलं आहे ते की आपले मुलं हा कोणतरी बघतात, असा कोण आहे मग शोधतात, मग तसं वाटतं की तो तसाच असाल. अरे बाबा तुम्ही बघा तर सगळ्यांच्या घरामध्ये एकच प्रॉब्लेम आहे की आपलं लाईव्हलीहूड कसं चालेल, आपल्याला मुलांना कसं शिक्षण मिळेल, आपला व्यवसाय कसा चालेल, आपली नोकरी कशी चालेल, हे सर्व कुठल्याही कुटुंबामध्ये तुम्ही जा, कोणता धर्म आहे, कोणती जात आहे, कोणी काय, रोजचं रोज आपलं ते सकाळी उठणार, कामाला जाणार, आपल्या मुलांचं भलं करणार, फॅमिलीचं भलं करणार, हे दुसरंच असतं, दुसऱ्याचं काय असतं. पण त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल माहिती नसताना केवळ अमुक अमुक आहे आणि कोणीतरी तिकडून लांबून तुम्हाला सांगतोय, त्याचा तुम्हाला कधी बघितला नाही तुम्ही, त्याचा काही, आणि तो काही रिस्पॉन्सिबल नाही, तुमचा फायदा करून देईल असं काही नाही. ते लोकांच्या मनामध्ये आपले जे काही रॅडिकल विचार आहेत ते टाकल्यामुळं ते असू द्या, आपल्याला प्रत्येकाला मत असावं, लोकशाही आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. ते माध्यम आहे, मतं द्यायची आहे, लोकांना निवडून आणायचं आहे, प्रतिनिधित्व करायचं आहे, ॲजिटेशन करायचं आहे, आंदोलन करायचे आहे, ते सगळं ठीक आहे. परंतु रिॲक्शन म्हणून अमुक करा, अमुक करा, असं करा, क्रिमिनल ऍक्टिव्हिटी जर केली तर विद्यार्थी आज जर त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला तर उद्या त्याचं व्हेरिफिकेशन करत असताना आपण पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये कधी तो हे होत नाही पास, मग त्याचं आयुष्य बर्बाद होऊन जातं. मग माझ्याकडे येतात भरतीमध्ये भरती केलेली मुलं माझ्याकडे येतात, सांगतात साहेब माझ्या विरुद्ध हा ही केस आहे, मला माहितीच नव्हतं, त्या केसचं काय झालं कळतच नाही, मग हातातोंडाशी आलेली नोकरी निघून जाते, पण होत नाही, काय देत नाही. मग त्यावेळेला ज्याने त्याला इन्फ्लुएन्स केलं तो काही त्याला मदत करत नाही ना, त्याचं ते त्याचे एवढे एवढे फॉलोअर आहे, एवढं तेवढं आहे, ते किती 10 लाख फॉलोअर, 20 लाख फॉलोअर, मग ते 20 लाख फॉलोअर तेवढं लवकर तुम्ही त्याला टिक टिक केलं की त्याला त्याचे पैसे मिळतात. जरी तो म्हणत नसेल पैसे मिळत नाही म्हणून, पण ते करतात ना, अजून फॉलोअर वाढवा, मग ते त्याच्यावरती त्याला ते पैसे मिळतात. मॉनिटाईज करा असं म्हटलं त्याच्यावरती की त्यावरती त्याला पैसे, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे होतात गोळा, किती लोकांना तुम्ही इन्फ्लुएन्स करा. म्हणजे काय झालंय की मुलांना अभ्यासापासून दूर करायचं, कामधंद्यापासून दूर करायचं, आई वडिलांपासून दूर करायचं, या सिटीमध्ये जे काही वातावरण चांगलं आहे ते वातावरण बिघडवून त्याला नुसतं मोबाईलमध्ये घालून ठेवायचं आणि माझं ऐका, माझं ऐका, मला फॉलो करा, मला फॉलो करा असं म्हणायचं, त्याचा काही अर्थ राहत नाही ना. हे तुमची सर्वांची ही जबाबदारी आहे की थोडं याच्या पुढे जाऊन सोशल लेवलला काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करणं आवश्यक आहे. तुमच्या माध्यमातून तुमची जी काही संस्था असतील, काही पॉलिटिकल पार्टी असेल, काय असेल, त्या माध्यमातून युथ आहे, हे जे नौजवान आहेत त्यांना काउन्सिलिंग करणं फार आवश्यक आहे, की त्यांना सांगणं आवश्यक आहे की तुम्ही शिक्षण तुमच्यापर्यंत येईल याची काही गॅरंटी नाही. तुम्ही शिक्षणापर्यंत जा. आता मी पुण्याचा आहे, मी मुंबईमध्ये, मी पुण्याचा असताना पण मुंबईमध्ये आलो. बाहेरनं लोक येतात, नाव कमावतात, त्यांना चांगले लोक तिथं हे मिळतात, अर्थार्जन चांगलं होतं आणि फॅमिलीचं इथं चांगलं होतं. तर मायग्रेशन जे आहे, जागा सोडून आपण जाणे दुसरीकडं, ज्या ठिकाणी लोक ही जास्त विषय मांडत नाही की बाबा त्याच्यामध्ये तुम्हाला मुंबईत तुम्ही गेला तर तुम्हाला कोणी विचारणार नाही, तुमचं कुठून आला तुम्ही, काय गाव आहे, कुठलं आहे, नातेसंबंध आहेत का, नामक आहे का, इथं तुम्हाला पहिलं ते विचारणार, त्याच्यावर तुमच्याशी कसं बोलायचं ते ठरवणार. मुंबईमध्ये तसं नाही, बाहेर तसं नाही, अमेरिकेत गेलं तसं नाही, युरोपमध्ये गेलं तसं नाही. तुमचं कर्तृत्व काय आहे, तुम्हाला काय येतं, ह्याच्यामध्ये तुमची हे होते ना, तुम्ही काय शिकलेला, त्याकरता मग मुलांनी शिकून सवरून कशा रीतीने आपलं चांगलं करता येईल. आपल्या वडिलांना जे जमलं नाही, आपल्या आजोबांना जे जमलं नाही, ते मुलांनी करावं. आणि ते करण्याकरता त्याला तुम्ही त्या करावं लवकर, तू गावात जाऊ नको, तू जा, तू स्वतःच काहीतरी भलं कर, काय व्यवसाय करायचा आहे, तुला शिक्षण घ्यायचं आहे, नोकरी करायची आहे, जे काय करायचंय ते इथून दूर जाऊन कर, कारण इथं तुला चांगलं शिक्षण मिळेल, चांगल्या गोष्टी. हे लोकांच्या मनावरती बिंबवलं पाहिजे आणि लोक इकडून आपले विद्यार्थी बाहेर गेले पाहिजे. आज आपण बघतो उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, बाकी सगळ्या पूर्ण भारतामधून, केरळ आहे खाली, मद्रास आहे, इकडं तिकडचे सगळे लोक मुंबईमध्ये येतात, सगळे लोक पुण्यामध्ये येतात, सगळे लोक बाहेरच्या भागात, नवी मुंबई, ठाणे, पिणे या भागात येतात. कारण तिथे कसं आहे की नोकरीची कमतरता नाही, बाकीची कमतरता नाही, स्किल पाहिजे. बरेच मुलं आपण पाहतो की हे परदेशामध्ये जातात, त्यांना शिष्यवृत्ती मिळते, त्यांना बाकी मिळते. त्यामुळे हे जे काही आपलं इथं चालू आहे त्या गडबडीमधून त्यांना बाहेर काढलं पाहिजे आणि त्यांना व्यवस्थित कामाला लावून दिलं पाहिजे. आणि ह्या गोष्टी करता आपला जेवढा काय प्रयत्न करता येईल तो आपण करायला पाहिजे. आम्ही तर करतच असतो, पोलीसवाले जात असतात, लोकांना भेटत असतात, विद्यार्थ्यांना सांगत असतात. त्यामुळे नवीन पिढी जी आहे त्यांना थोडं मार्गदर्शन करणं आणि आपल्या बुजुर्ग लोकांच्याकडून सांगून की कमीत कमी आपल्या घरात तरी अशा रीतीने होणार नाही, ह्या दोन तीन गोष्टी आहेत ज्या मला आपल्याला सांगायच्या होत्या. पुढची गोष्ट अशी आहे की हे पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनमध्ये कुठल्याही प्रकारचं मनामध्ये संकोच न ठेवता येण्याकरता आलं पाहिजे. पोलीस स्टेशनमध्ये येऊन तुमची तक्रार आहे ती नोंदवली पाहिजे. वरिष्ठ अधिकारी सगळे इथे आहेत, त्या ठिकाणी काय होत असेल तर अजून काहीतरी केलं पाहिजे. प्रत्येक वेळेला ॲजिटेशन करायची गरज नाही. ॲजिटेशन कधी तुमची काही सुनावणीच होत नाही, कोण तुम्हाला घेत नाही, मग लोक गोळा झाले. कसं होतं की एक लोकांच्या मनामध्ये परसेप्शन आहे की इथं गर्दी झाली की त्याला रिएक्शन म्हणून दुसरीकडे गर्दी होते, तिथे गर्दी झाली मग ते क्राऊडचे जे काही IQ आहे तो फार कमी असतो. मग कोणतरी अफवा टाकतं, कोणतरी फोन करतं, इतने लोक जमा हो गए, तिकडे इतके लोक जमा झाले, काय कारण आहे, काय नाही, काय नाही. मग ते व्हॉट्सअपवर मेसेज चालू होतात. आणि मग होतं काय त्याच्यामधून की शहरामधलं वातावरण बिघडतं. शहरामधलं वातावरण बिघडल्यानंतर ह्याच्यामध्ये कोणाचा कंट्रोल राहत नाही. कंट्रोल राहत नाही आणि अफवावरती विश्वास ठेवून मग ह्याने त्याला काहीतरी बोलला, तो त्याला काहीतरी बोलला, किंवा जुनं काहीतरी भांडण असेल, जुने वाद असेल, तो त्याला तिथे दिसला की एवढी सगळी गर्दी त्याच्यावर असते, त्यामुळे त्याला काहीतरी बोलतो. हे बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती आहे. आणि पुसदला अशी पार्श्वभूमी आहे की त्यामुळं त्यावेळेच्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्याच्या लोक अजून स्टोरी सांगतात, अजून लोक सांगतात. ते काही ह्या ज्या जखमा आहेत या जखमा माणसाला कधी आपण विसरू शकत नाही, ते रेकॉर्डवर आहे. आणि आपल्याला पुढे जायचं आहे, हे आपलं गाव आहे, आपला जिल्हा आहे, आपला परिसर आहे, ह्याच्याबद्दल प्रोग्रेसिव्ह आपल्याला लुक ठेवला पाहिजे. वाचन संस्कृती आणली पाहिजे, बाकीच्या गोष्टी आणल्या पाहिजे, लिटरेचर हे ते, ह्याच्यातून समाजाचा विकास होणार. बाकीचे राजकारण वगैरे ठीक आहे, पॉलिटिकल शिवाय दुसरं काही होत नाही, परंतु चांगली माणसं आपलं आवाज उठवतील, आपल्या लोकांना नोकऱ्या देतील, आपल्या लोकांना व्यवस्थितपणे करतील, असेच आपण डील केलं पाहिजे. उगीच कुणीतरी भडकवणाऱ्या लोकांशी हे न करता तुम्ही अजूनही तुम्हाला मी आश्वासन देतो की महाराष्ट्र पोलीसमध्ये ही परंपरा आहे. महाराष्ट्र पोलीस कधीही एका समाजाला दुसऱ्याकडनं करा, ह्याच्याकडनं भागेल असं कधीच करत नाही. आमचा जो रोल असतो की रस्त्यावरचा जो माणूस आहे त्याचा कोणी वाही नाही, त्याचा रोजी रोटी आहे रोजची, तो जो कामाला नाही गेला तर त्या घरी संध्याकाळी चूल पेटणार नाही, त्याचं कसं होईल हे बघणं आपलं काम आहे. मार्केट ओपन राहिलं पाहिजे, इथं ट्रान्झॅक्शन झाले पाहिजे, लोकांना खरेदी विक्री, बाकी जे जनजीवन आहे ते चांगल्या रीतीने चाललं पाहिजे, अशी आमची नेहमी तळमळ असते. आणि जर ते व्यवस्थित चाललं तर आम्हाला काही इकडून जायची गरज पण नाही. पोलीस निवांतपणे बसून राहिलं, सगळं नीट चाललेलं आहे. गडबड झाली की आम्हाला लागतात ना, त्यामुळं जोपर्यंत सगळं ठीक आहे तोपर्यंत आमची एक गाडी जाईल, पेट्रोलिंग करेल, इकडून तिकडून फिरून येईल, नमस्कार करतील, लोकांना करतील, एवढंच आहे. त्यामुळं मी तुमच्या सर्वांना जास्त वेळ घेत नाही. तुम्ही सगळे इथे आलेला, मी काही लेक्चर द्यायला आलेलो नाही. माझ्या ज्या काही भावना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे आणि ते व्यवस्थितपणे पोहोचवल्या पाहिजे. म्हणून प्रत्यक्ष येऊन जरा समोरासमोर बोललेलं कधी पण चांगलं असतं. आणि पूर्ण आपल्या रेंजच्या वतीने आणि शासनाच्या वतीने म्हणा किंवा आमच्या डीजी साहेबांच्या वतीने तुम्हाला सर्वांना मी एक आश्वासन देऊ इच्छितो की इथे जे पोलिसिंग होईल ते पोलिसिंग कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रेजुडिस मनात न असता, कुणाच्या विरुद्ध आकाशबुद्धी असणार नाही, गुन्हा असणार नाही, कायद्याचं राज्य आहे. हे कायद्याप्रमाणे ज्या काही गोष्टी होईल त्या गोष्टी होतील. थोडा मध्ये वेळ लागतो, तो वेळ आपण करा, संयम ठेवा. आणि जर तुम्हाला वाटलं की तुमची सुनवाई होत नाही, व्यवस्थित काय झालं नाही, तर ते पुढच्या लेवलला घेऊन जा. SP लेवलला परत जायची काही गरज पडणार नाही. आपलं हे आज हे आपल्याकडे आहे अतुलकर साहेब, अजून एक 15-20 वर्षानंतर यांचं नाव तुम्ही मुंबईमध्ये ऐकाल, कुठेतरी ऐकाल, पण ते अधिकारी आहेत, बनसोड साहेब आहेत, हे फार मोठ्या पदावर जाणारे लोक आहेत. तुमच्याकडे सेवा देण्याकरता आलेले आहेत, हे केलेले आहे, सगळे चांगले लोक तुमच्याकडे आहेत. आणि पुसदचं त्यांच्यावरती एक इम्प्रेशन राहणार आहे की आम्ही हा जिल्हा केलेला आहे, हे लोक आमच्या ओळखीचे आहेत. अजूनही मी बघतो की तुमच्या जर काही लोक सांगतात मला कधी भेटले ते हे डीजी साहेब तिथे होते अमरावतीला, अमुक जी तिथे होते, आपल्याने काम केलेलं आहे. त्यांचा पोलीस स्टेशनचा बोर्ड जरी बघितला तरी एकापेक्षा एक असे मोठे मोठे SP होऊन गेले इथं, ते पुढे DGP पर्यंत गेलेले आहेत. त्यामुळं हे जे सगळं आहे हे तुम्हाला चांगल्या रीतीने हँडल करणारे लोक आहेत. कुणीही कुणाच्या बद्दल आकस ठेवत नाही आणि कोणी कुणाची बाजू घेणार नाही. जे काय कायद्यानुसार आहे ते कायद्यानुसार होईल. फक्त तुम्ही लोकांनी सहकार्य करा. तुम्ही तुमचा ज्याच्यावरती इन्फ्लुएन्स आहे, ज्याच्यावर जे काही लोक तुमचं सांगतात त्यांना तुम्ही सांगा की बाबा आमचं ते बाबा मी पोलिसांच्या बरोबर डायरेक्ट कम्युनिकेशन आहे, तुम्हाला कधी वाटलं तर आम्हाला सांगा. तुमची जी काही कंप्लेंट आहे किंवा तुमचा जो काही कन्सर्न आहे तो पोलिसाबरोबर आम्ही पोहोचू आणि लिगल कारवाई करू. हे मात्र तुम्हाला मी सांगण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. पुसद माझ्या नेहमी लक्षामध्ये राहील, हा जिल्हा माझ्या नेहमी लक्षामध्ये राहील, कारण मी आता 21 तारखेला रिटायर होणार आहे. नवीन अधिकारी कोणतरी येतील, नवीन हे चालू राहील, परंतु जाता जाता सर्वांचे धन्यवाद द्यावे, सर्वांना अतिशय चांगलं सहकार्य झालं हे सांगावं म्हणून मी मुद्दाम या ठिकाणी आलो. आपण माझे दोन शब्द शांतचित्ताने ऐकून घेतले त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.